हॅलो, हाय, नमस्कार. मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे एक Travel vlog, जो असणार आहे पुणे ते धाराशिव. तर आज आहे मतदानाचा दिवस आणि मतदान करण्यासाठीच आम्हाला जे आहे ते धाराशिवला जायचं होतं. त्यासाठी सकाळी लवकर उठणं गरजेचं होतं, कारण जायला आम्हाला साधारणतः 6 ते 7 तास लागून जातात. त्याच्यामुळे सकाळी मी लवकर म्हणजे 5ला उठून गेले. त्याच्यानंतर मला डब्बा वगैरे बनवायचा होता. तर इथं सकाळी उठल्याबरोबर मला काही झोपेतून उठायची अजिबात इच्छा नव्हती आणि थंडी पण होती, पण जाणं पण तेवढंच गरजेचं होतं, कारण मतदानाचा हक्क प्रत्येकाने बजावलाच पाहिजे, तरच आपण आपला देश सुधारू शकतो. तर इथे मी उठले आणि त्याच्यानंतर लगेच फ्रेश वगैरे झाले. तर जोपर्यंत थंड पाण्याने चेहरा वगैरे धुत नाही, ब्रश करत नाही, तोपर्यंत माझ्या डोळ्यातली काही झोप जाणार नव्हती. त्यामुळे मी लगेच फ्रेश वगैरे झाले आणि फ्रेश वगैरे झाल्यावर थोडीशी माझी झोप गेली आणि त्यानंतर लगेच किचनमध्ये आले. तर किचनमध्ये लगेच मी माझ्यासाठी कोमट पाणी जे आहे ते बनवायला ठेवलं आणि त्याच्यानंतर लगेच मला बनवून घ्यायचा होता डब्बा. कारण काय की सकाळी म्हणजे कुठेही जायचं असेल तर मी शक्यतो घरी येऊनच चपाती भाजी बनवून घेते, की बाहेरचं खाण्यापेक्षा घरचं कधीही जेवण जे आहे ते बेटर, कारण Rutu पण सोबत असतो आणि बाहेरचं मग खायला ते नको वाटतं. त्यासाठी चपाती आणि भाजी मी तो शक्यतो दुसरं काही बनवण्यापेक्षा चपाती भाजीच बनवणं प्रेफर करते. आणि त्यातली त्यात जर भेंडीची भाजीच बनवून घेते, कारण ती Rutuला खूप आवडते. आणि प्रवासात काय होतं की मुलांना खायला नको वाटतं, कारण एवढा लांबचा प्रवास आणि त्यांची बसून पण गाडीमध्ये बसून वगैरे चिडचिड होते. तर त्यांच्या थोडंसं आवडीचं असेल तर ते आवडीने खातात. मग सुरुवातीला लगेच मी कणिक जी आहे ती भिजवायला घेतली. म्हटलं की भेंडी वगैरे कट करेपर्यंत थोडंसं कणिक जी आहे ती भिजली जाईल आणि इथं कणिक वगैरे मळून ठेवली मी लगेच. आणि भेंडी जी आहे ती मी रात्रीच धुवून वगैरे ठेवली होती, त्यामुळे मग ती छान अशी सुकली होती. लगेच भेंडी कट करायला घेतली आणि सकाळी किती अर्धा ते अर्धा तासात माझा पूर्णपणे स्वयंपाक होणार होता. त्याच्यामुळे म्हटलं की 6 वाजायच्या अगोदर माझे सर्व जे काम आहे ते आवरून होतील आणि लगेच मग आम्ही 6च्या शक्यतो 6 आणि 6, 6:15च्या दरम्यान आम्ही निघणार होतो. म्हणजे काय की 1-2 वाजेपर्यंत घरी पोहोचून जाल आम्ही, तर असं आमचं ठरलेलं होतं. पण काय होतं की जेव्हा जी गोष्ट आपण ठरवाल ती होईलच असं काही नाही. त्याच्यामुळे आम्हाला एक एक करत घरी 7 वाजले होते. आणि मग इथं मी भेंडी वगैरे कट करून घेतली आणि त्याच्यानंतर लगेच मग भेंडी वगैरे कट करून घेतली आणि लगेच फोडणी देणार होते. तर इथं लसूण थोडासा मी अगोदरच लसूण वगैरे सोलून ठेवलेला असतो, त्यामुळे मग लसूण वगैरे सोलत बसायची गरज पडत नाही. आणि लगेच मग जे स्वयंपाक आहे ते अगोदर अगोदर थोडीशी तयारी वगैरे केली तर काय होतं की स्वयंपाक पण आपला पटकन होऊन जातो. आणि सकाळी सकाळी इथं सगळी माझी कामं जे आहे ते हळूहळू चालू होती, कारण Rutu आणि Rutuचे पप्पा दोघं पण जे आहेत ते झोपलेले होते.
आणि भेंडीची तयारी करून घेतली आणि लगेच भेंडीला जी आहे ती फोडणी पण दिली. एकदम सिंपल अशी भेंडी बनवली. तेल आणि लसणाची जी आहे जिरे, मोहरी आणि लसूण टाकून फोडणी दिली आणि सुकी अशी भेंडी मी बनवली. तर एवढ्या लांबचा प्रवास करायचा तर लहान मुलांसोबत करणं म्हणजे थोडंसं तो चिडचिड वगैरे होते त्यांची, पण काय करणार, जावं तर लागणारच होतं. त्याच्यामुळे मग म्हटलं की सकाळी लवकर निघूयात, म्हणजे दुपारी जे आहे ते त्याचं दुपारचं जेवण होण्याच्या अगोदर आपण तिथं पोहोचलो, म्हणजे दुपारी मतदान करून आल्यानंतर आमच्या तिघांना पण आराम करता येईल. तर एका बाजूला जे आहे भेंडी पण बनत होती आणि लगेच मग मी पीठ पण भिजलेलं होतं, मग त्याला थोडंसं तेल लावून मग पीठ आणखीन छान असं मऊ करून घेतलं. मग मऊ पीठ झालं की चपात्या पण छान होतात आणि प्रवासात चपात्या घ्यायच्या मग त्या कडक व्हायला नको म्हणून मी पीठ जे आहे ते थोडंसं पातळच ठेवलेलं होतं. आणि मग शेवटी भेंडी तयार होत आली, मग त्याच्यानंतर शेवटी मी जे आहे ते शेंगदाण्याचं कूट टाकलं. तर आमच्यात तर प्रत्येक भाजी शेंगदाण्याच्या कुटाशिवाय कुठली भाजी तयार होतच नाही. आणि मग भेंडी तयार झाली होती आणि थोड्या वेळासाठी मी जी आहे ती झाकून ठेवली आणि लगेच जे आहे ते चपात्या बनवायला घेतल्या. म्हणजे दुसरं जे घरातलं काम वगैरे आहे तोपर्यंत मग चपात्या पण आणि भाजी पण थंड होईल. त्यासाठी मग मी सुरुवातीला जो आहे तो घरातलं काम करण्याच्या अगोदर स्वयंपाक करायचं ठरवलं आणि तर 5 ते 7 जे आहे ते चपात्या मी बनवून घेत आहे. तर पटपट पटपट जे आहे ते मी चपात्या सर्व बनवून घेतल्या. तर 1-2 चपात्या बनल्या होत्या तोपर्यंत Rutu उठला आणि त्याच्यानंतर लगेच मी त्याला डबल जे आहे ते झोपवायला गेले, कारण तो उठला तर मग प्रत्येक कामाला मला जे आहे ते उशीर होणार होता. म्हटलं तो त्याला झोपवावं थोडा वेळ आणि नंतर मग जे आहे ते काम करून घ्यावं. तर चपात्या झाल्यानंतर मी जे आहे ते घरातील सर्व म्हणजे घरात झाडू वगैरे मारला आणि त्याच्यानंतर लगेच डब्बा जो आहे तो पॅक म्हणजे भरून घेतला.
तर असं म्हणतात की म्हणजे शिदोरी जी आहे ती नेहमी गोड असावी, म्हणून मी त्या चपात्यावरती थोडंसं आपली जी आहे साखर आहे ती थोडीशी ठेवली आणि पेपरमध्ये जे आहे ते चपात्या पॅक करून घेतल्या. आणि ज्या पण काही प्रवासात गोष्टी लागणार होत्या, पाणी आणि थोडेसे फळं पण होते घरीच, मग ते पण मी लगेच घेतले आणि सर्व गोष्टी ज्या आहेत ते पॅक करून ठेवल्या. म्हणजे नंतर काही विसरायला नको किंवा गडबड पण होऊन काही होतं की काम तर सर्व आवरलं जातं, पण घाई गडबडीत आणि शेवटी शेवटी आपण खूप घाई करतो आणि त्या घाई गडबडीत जे आहे ते गोष्टी विसरून जातात. आणि Rutuला काय पाणी म्हणजे बॉटलनी काही पाणी पिता येत नाही आणि त्याला बॉटलची सवय पण मी लावलेली नाही लहानपणापासून. तर त्याच्यासाठी एक छोटासा ग्लास असतो, नेहमी तो माझ्यासोबत असतो. म्हणजे आम्ही कुठेही जाऊ, थोड्या जरी अंतरावर जायचं असेल तर तो ग्लास माझ्यासोबत असतो, कारण त्याला कधी पाणी प्यायचं असेल तर तो बॉटल अजिबात पित नाही, तर त्याला ग्लासच पाहिजे असतो. त्याच्यामुळे त्याच्यासाठी छोटा ग्लास. डब्बा वगैरे भरल्यानंतर मग मी आंघोळ वगैरे केली आणि देवांची पूजा जी आहे ती करून घेतली. तर मी काय करते, कुठेही जायचं असेल तर मी देवांची पूजा केल्याशिवाय काही घराच्या बाहेर पडत नाही. आणि तोपर्यंतच माझं आवरत होतं, तोपर्यंत Rutu लगेच उठला आणि तो लगेच माझ्याजवळच येऊन पूजा करायला बसला. धूप अगरबत्ती लावून मी जी आहे ती पूजा वगैरे माझी सर्व आवरलेली होती. आणि पूजा करून घराच्या बाहेर निघाल्यानंतर मग एक वेगळंच समाधान जे आहे ते मनाला लागतं. त्यामुळे पूजा केल्याशिवाय शक्यतो मी बाहेर अजिबात पडत नाही. आणि इथं मग पूजा झाली, त्याच्यानंतर लगेच मी बॅगा वगैरे बाहेर आणून ठेवल्या. तर जास्त काही नव्हतं, फक्त आम्हाला एका दिवसासाठी जायचं होतं, त्याच्यामुळे जास्त काही बॅगा वगैरे नव्हत्या. आणि त्याच्यानंतर खाली गेलोत आणि गाडीत जे आहे ते बॅगा वगैरे ठेवल्या. तर आम्हाला निघता निघता जे आहे ते 6:45 किंवा 7:15 काहीतरी वाजले होते आणि आम्ही तेव्हा निघालो. तर ही पुण्याची ट्रॅफिक, तर एवढी लांब रांग लागलेली होती, तर आम्ही रस्ता काढत काढत जे आहे ते ट्रॅफिकमध्ये घुसलो नाही, तर दुसऱ्या रस्त्यानी जो सर्व्हिस रोड होता त्या रस्त्यानी गेलो. तर एवढी लांब सर्व जी लोक आहेत ती मतदान करण्यासाठीच निघाली असतील कदाचित गावाकडे. तर एवढी गर्दी जी आहे ती रस्त्याला होती. आणखीन खूप जास्त लांब जी आहे ती रांग होती, पण मी थोडंच शूट वगैरे केलं. तरी पुण्यातली ट्रॅफिक जर बघितली तर खरंच कुठं म्हणजे जायला नको नको वाटतं, तर एवढी ट्रॅफिक असते पुण्यामध्ये.
आणि त्याच्यानंतर मग अर्धा रस्ता जो आहे तो आम्ही क्रॉस केलेला होता आणि एका चहा पिण्यासाठी आम्ही एका ठिकाणी थांबलो आणि तिथं छान असं मला म्हणजे आम्हाला स्वामींचं मंदिर जे आहे ते दिसलं. तर खरंच खूप म्हणजे त्या हॉटेलमध्येच, हॉटेलचं नावच स्वामी राय असं काहीतरी होतं आणि इथं खूप छान असं मंदिर स्वामींचं होतं. आणि देवदर्शन द्यायचं म्हटलं की कुठेही मनात असेल तर देतो असं काहीतरी होतं. आणि दर्शन वगैरे घेतलं आणि Rutu पण बसून बसून दमलेला होता म्हणून त्याला इथं पार्क पण होतं खेळण्यासाठी, तर इथं थोडा वेळ घेऊन त्याला खेळवलं वगैरे. कारण तो मग काय करतो की जास्त वेळ बसला तर गाडीमध्ये तो चिडचिड करायला लागतो, म्हणून आम्ही काय करतो थोडा वेळ झालं की मग असं थोडंफार उतरतो आणि थोडंसं फिरतो. तर त्यानंतर मतदान वगैरे केलं आणि त्याच्यानंतरच मग आम्ही जे आहे ते घरी गेलो. तर हे आहे माझं सासरचं घर आणि माझ्या सासरी फक्त म्हणजे माझे सासू आणि सासरे हे दोघंच राहतात आणि बाकी म्हणजे आम्ही सगळे पुण्यातच राहतो. तर घरी मतदान वगैरे करून घरी गेलो, त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं आणि आम्ही निवांत झोपलो. तर माझ्या सासरच्या घरी ना हे मोठं असं आंब्याचं झाड आहे. Please like, share and subscribe.